शंकरराव रामचंद्र खरात मराठी लेखक, कादंबरीकार, इतिहासकार आणि आंबेडकरी चळवळीतील एक प्रमुख लेखक. त्यांचा 9 एप्रिल हा स्मृतिदिन. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून कार्यरत होते. खरातांचा जन्म आटपाडीचा. तराळ अंतराळ हे त्यांचं आत्मचरित्र प्रकाशित झालं आणि ते प्रकाशझोतात आले. 1951 ते 1961 या काळात प्रबुद्ध भारत या नियतकालिकाचे त्यांनी संपादनही केले. 1984 साली जळगाव येथे झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचे ते संमेलनाध्यक्ष होते. 1957-58मध्ये शंकररावांची माणुसकीची हाक ही कादंबरी गाजली. नवयुग दिवाळी अंकात 1957 साली त्यांची पहिली कथा सत्तूची पडीक जमीन प्रकाशित झाली.